शिर्डी येथून साईबाबांचे दर्शन घेऊन परतत असताना तालुक्यातील शिरूड येथील रहिवासी तथा बिल्डर महेंद्र पाटील यांच्या चारचाकी वाहनाचा अपघात झाला. ही घटना 7 जानेवारी रोजी पहाटे 3च्या सुमारास तालुक्यातील जानवे येथे घडली आहे. यात महेंद्र पाटील यांच्या पत्नी विद्या पाटील, सासू निर्मला पाटील या गंभीर जखमी झाल्या असून त्यांना धुळे येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. महेंद्र पाटील यांचे जावई डॉक्टर चेतन पाटील, लक्षिता पाटील यांना किरकोळ दुखापत झाली आहे. तालुक्यातील शिरूड येथील रहिवासी व बिल्डर महेंद्र पाटील उर्फ महेंद्र काका हे 6 रोजी कुटुंबियांसह शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी गेले होते. रात्री 11ला ते दर्शन घेऊन परत येत असताना पहाटे 3च्या सुमारास चारचाकी वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हे वाहन एका गेटवर जोरदार आदळले. यात महेंद्र पाटील यांच्या पत्नी विद्या पाटील, त्यांच्या सासू निर्मला प्रताप पाटील यांना गंभीर दुखापत झाली. त्यांच्यावर धुळे येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर महेंद्र पाटील यांचे जावई सिद्धिविनायक बाल रुग्णालयाचे बालरोगतज्ञ डॉक्टर चेतन पाटील, त्यांच्या पत्नी लक्षिता पाटील व महेंद्र पाटील यांना किरकोळ दुखापत झाली आहे. डॉक्टर चेतन पाटील यांचा 1 वर्षाचा मुलगा विराट हा सुखरूप असून त्यास कुठलीही दुखापत झाली नाही. अपघात घडल्यानंतर डॉक्टर चेतन पाटील यांनी अमळनेर येथील त्यांचे मित्र बालरोगतज्ञ डॉक्टर विशाल बडगुजर यांना घटनेची माहिती दिली. डॉक्टर विशाल बडगुजर यांनी व महेंद्र पाटील यांच्या निकटवर्तीय यांनी लागलीच घटनास्थळी धाव घेतली. जानवे येथूनच रुग्णवाहिकेने जखमींना धुळे येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तातडीने मदत मिळाल्याने त्यांची प्रकृती स्थिर आहे. जखमी विद्या पाटील व निर्मला पाटील यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आल्याचे महेंद्र पाटील यांनी सांगितले. अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालय व फार्मसी कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन 10 ते 12 जानेवारीच्या दरम्यान होणार असून त्यात विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. 10 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता आनंद मेळावा, खाद्य व पेय पदार्थांचे विविध स्टॉल व रेकॉर्ड भेट 1, त्यानंतर सकाळी 10 वाजता ध्वजारोहण व उद्घाटन समारंभ पार पडेल. यावेळी आर्ट गॅलरी व स्पोर्ट गॅलरीत विद्यार्थ्यांचे ललितकला आविष्काराचे प्रदर्शन होईल. दुपारच्या सत्रात विविध मनोरंजन भाग 1 विद्यार्थी सादर करतील. तसेच संध्याकाळी 5:30 वाजता युवारंग युवक महोत्सव 2024 पुरस्कार प्राप्त कार्यक्रम महाविद्यालयाचे विद्यार्थी सादर करतील.
तर 11 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता काव्यवाचन, फॅन्सी ड्रेस, नाटिका व एकपात्री प्रयोग होणार आहे. दुपारच्या सत्रात विविध मनोरंजन भाग 2 होईल. संध्याकाळी 5:30 वाजता युवारंग युवक महोत्सव 2024 पुरस्कार प्राप्त कार्यक्रम होईल. तर 12 जानेवारी रोजी क्रीडा स्नेहसंमेलन व इतर विजेत्यांना बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते होईल. यावेळी आमदार अनिल भाईदास पाटील, प्राध्यापक डॉक्टर अजयजी भामरे, CA Neerajji Agarwal, Khandesh शिक्षण मंडळाचे सर्व पदाधिकारी, प्राचार्य डॉक्टर AB Jain, doctor Vijay Tunte, प्राध्यापक किरण पाटील, प्राध्यापक डॉक्टर विलास गावित यांसह इतर प्राध्यापक उपस्थित राहणार आहेत. पुण्याच्या सावित्री शक्तीपीठ संस्थेतर्फे अमळनेर शहरातील सामाजिक कार्यकर्त्या प्राध्यापिका शीला पाटील यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. सावित्री शक्तीपीठ पुणे या संस्थेतर्फे उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना हा पुरस्कार देण्यात येतो. 3 जानेवारीला प्राध्यापिका शीला शिवाजी पाटील यांना हा पुरस्कार देण्यात आला. पुरस्कार प्राप्त झाल्याने खासदार स्मिता वाघ, आमदार अनिल पाटील, मुख्याधिकारी वेवितोलो केझो यांच्या हस्ते प्राध्यापिका पाटील यांचा सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र माळी समाज महासंघाच्या वतीने 25 जानेवारी रोजी लेवा भवन जळगाव येथे वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून 7 रोजी अमळनेर तालुक्याची बैठक माळी समाज मंगल कार्यालयात संपन्न झाली. यावेळी महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र माळी समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष शालिग्राम मालकर, जिल्हाध्यक्ष शामराव पाटील, भास्कर पाटील, विभागीय अध्यक्ष प्राध्यापक भीमराव महाजन, जिल्हा पदाधिकारी प्राध्यापक हिरालाल पाटील, प्राध्यापक नितीन चव्हाण, मुरलीधर चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत अमळनेर तालुकाध्यक्षपदी भिलाली येथील अमोल दिनेश माळी यांची निवड करण्यात आली. यावेळी विमा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणारे पत्रकार बाबूलाल पाटील, ग्रामसेवक संघटनेच्या मानद अध्यक्षपदी विजय सखाराम माळी यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. अमळनेर विधानसभा मतदारसंघातील सारबेटा येथे 4 कोटी रुपयांच्या निधीतून उभारण्यात आलेल्या 33x11 kV उपकेंद्राचे लोकार्पण माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
या महत्त्वपूर्ण प्रकल्पामुळे हेडावे, सुंदरपट्टी, रढावण, राजोरे, एकरुखी, सारबेटा बुद्रुक, सारबेटा खुर्द, ढेकू बुद्रुक, ढेकू खुर्द, जुनोने, खेडी, रामेश्वर, पळासदळे अशा अनेक गावांना वीज पुरवठ्याची समस्या दूर झाली असून त्यांच्या विकासाला नवी चालना मिळणार आहे. या परिसरात सतत अनियमित वीज पुरवठ्यामुळे शेतकरी, छोटे उद्योजक आणि ग्रामस्थांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. यासाठी आमदार पाटील यांनी प्राधान्याने 4 कोटी निधीतून हा प्रकल्प मंजूर केला होता. याचे काम पूर्णत्वास आल्याने याचे लोकार्पण आमदारांच्या हस्ते करण्यात आले. यामुळे परिसरात विजेच्या सर्व अडचणी दूर करून विकासाच्या मूलभूत सुविधांचा लाभ देण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा ठरला आहे. कृषी उत्पादनासाठी वीज ही अत्यावश्यक आहे. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांची उत्पादन क्षमता वाढणार असून ग्रामस्थांच्या जीवनशैलीत सुधारणा होण्यासह उद्योगधंद्यांना चालना मिळणार आहे. अमळनेर शहरातील नवलभाऊ कृषी विद्यालयात सन 2004 ते 2006च्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन मेळावा गेट टुगेदर नुकताच आयोजित करण्यात आला होता. तब्बल 18 वर्षांनंतर सर्व विद्यार्थी एकत्र आले व स्नेहसंमेलनाचा मनमुराद आनंद घेतला. अमळनेर शहरातील ढेकू रस्त्याची स्थिती ही ग्रामीण भागातील रस्त्यालाही लाजवेल अशी झाली आहे. सुखशांती अपार्टमेंट ते नाल्यापर्यंतचा रस्ता कच्चा असून त्यावरील धुळीने नागरिक अगदी त्रस्त झाले आहेत. रस्त्यावर पाणी मारले जात नसल्याने खडी उखडली आहे. चालत्या वाहनाने त्या खड्ड्या उडून नागरिक जखमी होण्याचे प्रमाण होत आहे. ग्रामीण भागातील रस्त्यांची स्थिती सध्या बरी झाली आहे, मात्र ढेकू रोडची स्थिती अत्यंत वाईट आहे. ज्यांना श्वसनाचा विकार आहे, दमा धुळीने जे त्रस्त आहेत असे या रस्त्याने प्रवास करणे टाळत आहेत. तब्बल 2 महिन्यापासून कुणीही लक्ष द्यायला तयार नाही. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करीत आहे. मात्र येत्या 2-4 दिवसात काम सुरू करण्याचे प्रयत्न असल्याचे उपविभागीय अभियंता हेमंत महाजन यांनी सांगितले.